20 खेडे अटॅच आहेत. जवळपास लगे आम्हाला बरेच वर्षापासून ॲम्ब्युलन्स नव्हती. आम्हाला परभणी किंवा नांदेड किंवा संभाजीनगर या ठिकाणी नेण्यासाठी पेशंट, डिलिव्हरीचे पेशंट असो का अपघाती पेशंट असो, तांत्रिक अडचणी कोणत्याही प्रकारचा असो, आम्हाला ॲम्ब्युलन्स नव्हती, खाजगी वाहनाची सुविधा नव्हती. आम्ही सर्व सर्व तरुण मित्रमंडळ गावातले एकत्र झालो. आम्ही विचार केला की बाबा आपल्या गावाला आणि या खेड्याला ॲम्ब्युलन्सची आवश्यकता आहे, म्हणून आम्ही सर्वांनी एकत्र येऊन माननीय श्री राजूभैया नवघरे साहेब आमदार यांच्याकडे आम्ही विनंती केली व त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन लगेच तात्कालीन ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून दिली व आम्हाला आता या ठिकाणी ॲम्ब्युलन्स दिल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि आम्हाला ॲम्ब्युलन्स दिल्यामुळं प्रत्येक पेशंट वेळेवर टायमावर कुठल्या प्रकारची अडचण येईन, आम्ही तात्काळ कोणताही पेशंट असो की रुग्णालयात पोहोचायला समजा.